यावेळी आपल्यासोबत आहे माजी नगरसेवक अविनाश ठाकरेजी, आणखी महासंघ माळी समाजचे आपण अध्यक्ष पण आहात. तर आज आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्त आमच्या चॅनलतर्फे आपल्याला शुभेच्छा. आपण आपल्याकडनं जाणून घेऊ, आज वाढदिवस आहे, बरेचसे संकल्प आपल्या मनात आहे, कशा प्रकारचे संकल्प राहणार त्याबद्दल?
साधारणतः सामाजिक क्षेत्रात काम करताना वाढदिवस हा एक सामाजिक सेवेचा माध्यम म्हणूनच त्यांचा वापर होतो. आज वाढदिवसाच्या दिवशी अनेक सामाजिक उपक्रम आहे आणि लोकांच्या गाठीभेटी आहे. काही ठिकाणी रक्तदान शिबिर आहे, काही ठिकाणी फळ वाटप आहे, काही ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम सुरू आहे. तशा पद्धतीने एक वाढदिवस सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वच जण साजरा करतात आणि सोबतच आमच्या प्रभागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहे त्यांच्या भेटीगाठी सुरू, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांच्या भेटीगाठी सुरू. दिवसभर हा कार्यक्रम.
यापूर्वी पण अनेक आपण उपक्रम राबवलेले सामाजिक उपक्रम आहे. आणखीन आपल्या चाहत्यांची पण इच्छा होती की आपण आपल्याला आमदारकी मिळावं, त्यासाठी आपण बरेचसे प्रयत्न केलेले आहे. म्हटलं आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लागणार आहे, कशा प्रकारची आपली भूमिका राहणार त्याबद्दल?
राजकीय पक्ष जेव्हा एखाद्या पक्षांमध्ये आपण काम करतो त्यावेळेला पक्षाची भूमिका महत्त्वाची असते. त्यामुळे जे काही निर्णय पक्ष घेईल त्या निर्णयावर आपल्याला काम करायचं येणाऱ्या काळामध्ये. निवडणुका येतात आणि जातात, पण पार्टीला जी जबाबदारी योग्य वाटेल ती देते आणि ती जबाबदारी काम करते.
हे होते अविनाश भाऊ ठाकरे, जे आज वाढदिवस आहे, दोन शब्द ठाकरे आपल्या शुभेच्छा, ते आपण आपले शब्द दिले आमच्या चॅनल. धन्यवाद.